इचलकरंजीतील जुना चंदूर रोडवरील पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्यावरून गेले 2 महिने दररोज सुमारे 25 ते 30 डंपर कचरा वाहून नेला जातोय. सततच्या अवजड वाहतुकीमुळे डांबरी रस्ता पूर्णपणे उखडलाय. या खड्डेमय मार्गावरून वाहतूक करताना अक्षरशः कसरत करावी लागतीये. त्यामुळे 50 पेक्षा अधिक संतप्त शेतकऱ्यांनी आज सकाळी कचरा घेऊन जाणाऱ्या 11 डंपरचा ताफा अडवून सुमारे 2 तास ठिय्या आंदोलन केलं. इचलकरंजीतील जुना चंदूर रोडवर बाराबिगी रोडपासून पंचगंगा नदीकडे जाण्यासाठी पाणंद रस्ता आहे. या रस्त्याचं अलीकडंच डांबरीकरण करण्यात आलंय. मात्र या डांबरी रस्त्यावरून दररोज सुमारे 25 ते 30 डंपर कचरा घेऊन जातात. त्यामुळे या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. इचलकरंजी महापालिका प्रशासनाला कळवूनही दुर्लक्ष होतंय. त्यामुळे या भागातील संतप्त शेतकऱ्यांनी आज सकाळी कचरा वाहतूक करणाऱ्या 11 डंपरचा ताफा अडवला आणि रस्त्यावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. पावसाळ्यात तर रस्ता आणखी खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे रस्ता पूर्ववत सुस्थितीत झाल्याशिवाय कोणत्याही डंपरला वाहतूक करू देणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला.
गेली 3 महिने झालं नगरपालिकेचा जो कचरा उठाव आहे तो कचरा इथं शेतकऱ्यांच्या शेतात आणून टाकत आहेत. त्या डंपरमुळे ह्या जो रस्ता केलेला आहे, ह्याचा डांबर रस्ता तो पूर्णपणे खराब झालेला आहे आणि गुडघ्या एवढे त्यामध्ये डबरे पडलेले आहेत आणि त्या डबऱ्यामुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या बैलगाड्या, वैरणीच्या गाड्या ह्या पलटी मारत आहेत. त्यामुळे जनावरांना, शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. त्यामुळं तो रस्ता करून द्यावा आमचा होता तसा पहिल्यापासून. आणि त्यामुळं आम्ही आज इथे येणार जाणारे सर्व डंपर अडवलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला आश्वासन मिळत नाही की हा रस्ता चांगला करून देत नाही तोपर्यंत आम्ही हे डंपर सोडणार नाही.
सुमारे 2 तासाच्या आंदोलनानंतर हा रस्ता पूर्ववत करण्याचं लेखी आश्वासन मिळालं. त्यानंतर शेतकऱ्यांनी डंपरचा मार्ग मोकळा करून दिला.